माजी आमदार दत्तूशेठ पाटील, शिक्षण प्रसारक यांच्याद्वारे संचालित न्यू इंग्लिश स्कूल खारघर 10वा अॅन्युअल डे साजरा. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे प्रतीक्षा म्हात्रे, Nancy Thakkar, chairman BT Patil, principal Akanksha Upedri, Prakash Mhatre, doctor Khan आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर, काय सांगाल, आजचा हे भव्यदिव्य कार्यक्रम केला आणि शिक्षक लोकांनी खूप मेहनत घेतली आणि पॅरेंट्स लोकांनी पण खूप मेहनत घेतली, काय सांगाल?
वास्तविक पाहता आमच्या आज शाळेला 10 वर्ष झाली इकडे. एक 10 वर्षापूर्वी जर तुम्ही खारघरची शैक्षणिक परिस्थिती बघितली असती तर म्हणजे ॲक्च्युली शिकण्याची इच्छा होती जी आता खारघर म्हणजे आता तुम्हाला कॉस्मेटिक एक कॉस्मोपॉलिटन शहर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे की बरीच लोकं लो इन्कम ग्रुपचे आहेत, त्याच्यामध्ये त्यांची कॅपॅसिटी नव्हती, म्हणजे इच्छा असून पण ते मुलांना चांगल्या शाळेमध्ये किंवा चांगलं शिक्षण देऊ शकत नव्हते. तर आमचे माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला आणि नंतर त्यांनी मग आमच्या म्हणजे झेडपीची शाळा होती, ग्रामपंचायत ठराव घेऊन मग तिथे त्यांनी आम्हाला एक इमारत पूर्ण आम्हाला दिली आणि आम्ही ती पहिल्या तिथे हे चालू केली. आणि विशेष म्हणजे आमच्या शाळेला कुठल्या प्रकारची ग्रँट नाही आहे, गव्हर्नमेंटची ग्रँट नाही आहे. ती फीज जी येते त्या फीजवरच आमचं सगळं शिक्षण, शिक्षकाचा पगार, बाकी इतर खर्च, स्टाफचा पगार सगळं त्याच्यावरच चालतं. आणि मिनिमम फीजमध्ये आम्ही CBSE बोर्डाचं हे आम्ही काम करतो आहे. हे खरंच म्हणजे अतिशय कौतुकास्पद, तर मी म्हणेन कौतुकास्पद असं नाही आहे, परंतु एक अतिशय चांगलं काम आम्ही करतो. आणि आमच्या खरं ते क्रेडिट गोज टू आमचे जे चेअरमन आहेत बाळाराम पाटील सर, त्यांचं सगळे क्रेडिट आहे.
धन्यवाद. इतना बड़ा कार्यक्रम है, एक दिन को मेहनत नहीं है, तो कितना दिन लगा आपको ये पूरा तैयारी करने के लिए?
एक्चुअली मैं तो ये बताना चाहूँगी कि हमारा 10th celebration था और इसमें मुझे सिर्फ 7 डेज़ लगे हैं, क्योंकि कहीं ग्राउंड का प्रॉब्लम, कहीं कुछ, तो I was very confuse. ये 7 दिनों की मेहनत है.
नहीं, नहीं, हमने देखा कि एक भी यहाँ पे गलती नहीं हुई है, तो ये कैसा पॉसिबल है ये करना?
नहीं, एक्चुअली गलती के लिए तो मेरा हमेशा जो विज़न रहता है, पहले मैं गोल बनाती हूँ, उस पर काम करती हूँ. मुझे पता था एनुअल डे हमें करना है, बट कुछ problems, exam, scholarship exam, 10th board के आने वाले, उस वजह से हमें टाइम नहीं मिल रहा था. Then I plan for the everything, songs हमें क्या लेना है, थीम क्या लेना है, and then I start the work. हमें कुछ प्रॉब्लम नहीं हुआ.
अभी देखा कि बच्चे लोग की जो माँ है, जितना बच्चे लोग हैं उतनी पेरेंट्स नहीं आते ऊपर स्टेज के ऊपर. कोई महिला घबराती है या डरती है, उनको क्या कहना चाहोगे?
देखिए, मैं कहना चाहूँगी स्टेज फियर तो बच्चों को रहता ही है और बच्चों के साथ में मम्मा लोगों का है, इसलिए बच्चों का है. तो अभी जितनी लेडीज़ आई थी उनको देख के हमारी और भी मम्माज बहुत टैलेंटेड हैं, उनको भी थोड़ा सा इंस्पिरेशन मिलेगा, वो भी आएंगी नेक्स्ट टाइम. आप देखिएगा हमारा पूरा स्टेज पूरा भरा हुआ रहेगा और यही मैं बोलना चाहूँगी कि थोड़ा मोटिवेशन की ज़रूरत है और वो आज हमारी नैन्सी मैम ने दिखाई दिया, समीक्षा मैम ने बताई दिया, तो नेक्स्ट टाइम पूरा स्टेज भरा रहेगा.
मॅडम, काय सांगाल, तुमच्या हाताने ट्रॉफीचं वितरण करण्यात आलं तर काय सांगाल?
हो, मला खूप आनंद वाटलं आणि खास करून मी आकांक्षा मॅमचं खूप खूप मनापासून त्यांचं म्हणजे धन्यवाद करते की त्यांनी मला आज चीफ गेस्ट म्हणून न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आज माझा एवढा मानसन्मान केलं, त्याच्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
तुम्ही जसं बोलताना सांगितलं की मॉडेलिंगमध्ये पदार्पण करताना खूप साऱ्या कठीण म्हणजे समस्याला सामोरं जावं लागतं आणि काही महिलांना इच्छा असूनही ते घाबरतात, तर त्यांना काय सांगाल?
बघा कसं असतं ना, मिसेसला मिस म्हणजे मिस कसं जाऊ शकतं पटकन असं मॉडेलिंग क्षेत्रात, पण मिसेसला खूप जबाबदाऱ्या असतात आणि खूप म्हणजे जसं फॅमिली आहे, मुलं आहेत, अजून भरपूर जबाबदाऱ्या असतात. पण ह्या सगळ्या जबाबदाऱ्यातून निघून एक स्वतःसाठी नाव म्हणजे करणं, व्यक्त करणं आणि स्वतःसाठी काहीतरी मॉडेलिंग करिअरात. आणि भरपूर लेडीज म्हणजे जसे फॅमिलीही त्यांना कधी-कधी सपोर्ट करत नाही, की म्हणजे हे मॉडेलिंग आहे, नाही तू नाही जायचं असं. पण असं कंपल्सरी नाही की मॉडेलिंग म्हटलं की काय ड्रेसेस वगैरे असतात असं नसतं. बघा, ज्या मिसेस असतात त्यांना आपल्या मर्यादा खूप म्हणजे मनापासून माहीत असतं की मला कितपत करायचं आहे. तर मी सगळ्या म्हणजे महिलांना हेच सांगते की ज्यांना कोणी इच्छुक असेल मॉडेलिंग क्षेत्रात तर हे खूप छान एक पदवी आहे. आणि आज मी एक मिसेसच्या म्हणजे पदाने मी आज खूप वर आली आहे आणि आज एक चीफ गेस्ट म्हणून आज मी या मंचावर आहे. मला माझं स्वतःचा खूप अभिमान वाटतंय. आणि मेन म्हणजे आहे एक मिसेसला ह्या क्षेत्रात इथपर्यंत खूप नाव कमवणं आणि खूप ह्या क्षेत्रात मोठंपण येणं हे आपल्या नवऱ्याच्या हातात असतं. कारण की नवऱ्याच्या सपोर्टशिवाय एक मिसेस काही करू शकत नाही. भले तिचे फॅमिली सपोर्ट असतील, पण नवऱ्याचा जो सपोर्ट असतो त्यावर एक लेडीजला एवढा म्हणजे गर्व असतं की नाही, माझा नवरा माझ्यासोबत आहे आणि मी आज खूप ह्या क्षेत्रात आहे, असं एक लेडीजला सगळ्या म्हणजे मी लेडीज जेवढ्या लेडीज आहेत त्यांच्या सगळ्या म्हणजे जे मिस्टर आहेत त्यांचे, मी एवढंच इच्छा करते की त्यांना सपोर्ट करा. मॉडेलिंग काय हे असं मॉडेलिंग म्हटलं की एक वेगळंच नजारा येतं, असं काही नसतं. तर मी सगळ्या लेडीजला हेच सांगू इच्छिते की सगळ्या लेडीज खूप सुंदर आहेत आणि ब्युटिफुल आहेत. जर आपल्यावर स्वतःला कॉन्फिडन्स आहे तर इथपर येऊ शकता. मी आली आहे तर मी हे की माझं इन्स्पिरेशन घेऊन अजूनही लेडीज ह्या क्षेत्रात खूप नाव कमव, हेच माझी इच्छा आहे.
एक शेवटचा प्रश्न, जसं तुम्ही बोलले या क्षेत्रामध्ये आलं तर मर्यादेचं पालन हे महत्त्वाचं आहे.
हो.
मर्यादेचं पालन जर केलं तर लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो आणि आपलं नाव कुठं खराब होणार नाही.
हो, हो.
त्या महिलांना काय सांगाल? आता कित्येक महिलांचं मॉडेलिंग क्षेत्रात आले की त्याचं एकदम राहणीमान, बोलणं बिलणं सर्व बदललं जातं. तुम्ही एक तसा एक चांगला शब्द वापरला की मर्यादेचं पालन, नक्की काय पालन करावं त्या महिला?
हो. नाही, मर्यादेचं पालन म्हणजे बघा, मॉडेलिंग क्षेत्र म्हटलं की सगळ्यांना म्हणजे दृष्टिकोन वेगळाच असतो. ते मला म्हणजे सांगायचं नाही, म्हणजे दृष्टिकोन वेगळाच असतो. पण असं नसतं. मीही आज मॉडेलिंग करिअर करते. मीही माझ्या मर्यादा असे लांघत नाही की नाही मला मॉडेलिंग आहे तर ह्या क्षेत्रात मला काही करून मला पुढे जायचं नाही. मी माझ्या म्हणजे हिमतीवर, माझ्या हिमतीवर मला पुढे जायचं आहे आणि माझ्या मागे मी एक मिसेस असल्या, गृहिणी असल्यामुळे माझ्या मागे माझ्या नवऱ्याची, माझ्या मुलाची माझी जबाबदारी आहे. त्या सगळ्या मी मर्यादा एकत्र करून मला माहीत आहे कितपत मला म्हणजे ड्रेसेस घालायचे आहे आणि कितपत मला माझं मॉडेलिंग करिअर पुढे करायचं आहे.
धन्यवाद. मैडम, क्या कहना चाहोगे? अभी बच्चों का बहुत बड़ा प्रोग्राम हुआ, क्या क्या कहना चाहोगे टीचर के बारे में, इतना अच्छा सा प्रोग्राम?
सब बच्चों ने बहुत मेहनत करी है, टीचर्स ने बहुत मेहनत करी है. आज 10th annual day celebration है, मतलब 10 साल की मेहनत है जो यहाँ तक पहुँचे हैं. Everybody is very excited and I pray कि आगे भी सब बच्चे इतनी मेहनत करते रहें और किसी अच्छी मुकाम पर पहुँचे ज़िंदगी में. और जो टीचर्स कर रहे हैं वो तो हमारे फ्यूचर के लिए काम कर रहे हैं, तो बहुत बढ़िया काम कर रहे हैं.
और बच्चों को, पेरेंट्स को क्या कहना चाहोगे जो उसको प्रोत्साहित करते हैं इतना कार्यक्रम के लिए?
कंग्रेचुलेशंस. यही कहना चाहूँगी कि अपने बच्चों को सपोर्ट करें. एजुकेशन से ज़्यादा इंपॉर्टेंट अभी कुछ भी नहीं है, so give them the best education in their capacity. I believe कि सारे पेरेंट्स अपनी तरफ से बेस्ट ही करते हैं अपने बच्चों के लिए, तो वो कीजिए, that's it.
ठीक.
कि Akanksha ma'am has a brother called Shivam Pathak and he is a very very talented singer. आपने वो गाना सुना है, संजय लीला भंसाली's फिल्म खली बली, खली बली, एवरीबॉडी राइट? एक दिल है एक जान, this is also Sanjay Leela Bhansali song, वो आकांक्षा मैम के भाई ने गाया है. एंड now Shivam का और मेरा एक गाना 20th को रिलीज हो रहा है, राइट? वो आप सब देखना. <laughs> यस.